हाय, नमस्कार. मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर गणपती बाप्पा मस्त विराजमान झाले सगळ्यांच्या घरी आणि इतकं आनंदी आणि प्रसन्न वातावरण आहे आणि तेच अनुभवायला मी आत्ता आली अभिनेत्री सायली फाटकच्या घरी. तिच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा विराजमान झालेत. तर त्यानिमित्तानेच भेटलोय आपण. तर सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आणि कशी आहेस?
येस. मी मस्त आहे. तू कशी आहेस? आणि thank you तू आलीस आमच्या घरी त्याबद्दल.
मस्त, मस्त. येस.
छान वाटलं.
आणि येस, गणपती बाप्पा आलेत घरी.
येस.
कसं वातावरण आहे, कशा आहेत भावना आणि गणपती बाप्पाशी तू किती कनेक्टेड आहेस?
<chuckles> अर्थातच I think हा माझा फेव्हरेट फेस्टिवल आहे, सण आहे असं म्हणायला हरकत नाही. याची खूप कारणं आहेत. पण कायमच गणपती घरी आले की मला ते 5 दिवस, 7 दिवस जे काय असतील किंवा 10ही दिवस, कारण आजूबाजूला तसंच वातावरण असतं.
हं.
मी आनंदात असते. म्हणजे काहीही चालू असेल आयुष्यात तरी तेव्हा असं एका पद्धतीचा दिलासा वाटतो की अरे खरंच गणपती बाप्पा आपल्या बरोबर आहे.
हं.
म्हणजे तो नेहमी असतोच, पण तेव्हा त्याचा प्रेझेन्स अधिक जाणवतो.
नक्की. येस, सो मी बघतीये तुमच्या घरातली गणपतीची मूर्ती जी आहे ती धातूची आहे, पंचधातूची आहे.
हो.
तर ती असं का, म्हणजे ती ठेवण्यामागे काही कारण आहे का? आणि या सगळ्या डेकोरेशनविषयी पण सांग.
येस. सो आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अर्थातच माझा आज भाऊ जनरली सगळं करतो, डेकोरेशनपासून आरती सगळंच जनरली, पण आज तो कोणाकडे तरी गेलाय.
ओके.
तर माझ्या आजोबांनी आणि म्हणजे माझ्या भावानी लहानपणी हट्ट केला की सगळ्यांकडे येतात गणपती बाप्पा, तर मलाही हवे आहेत वगैरे, मलाही घेऊन यायचं आहे.
हं.
तर म्हणून आजोबांनी त्याच्यासाठी म्हणून सुरू केलं. तर आम्ही आणायचो आधी मूर्ती, पण जसे जसे मी मोठी झाले, सलील मोठा झाला आणि आम्ही आमच्या कामामुळे इकडे तिकडे असायचो.
हं.
तो सुद्धा, तो DOP आहे, त्यामुळे तो मुंबईत, मी मुंबईत, आणि असे 2-3 गणपती झाले जेव्हा आम्ही इथे नव्हतोच आणि मग फक्त आई-बाबा असायचे.
हां.
मग तेव्हा ते कोण आणायला जाणार, मग ती स्थापना कोण करणार, मग ते दोघं असं त्यांच्यात ते मॅनेज होणं अवघड व्हायचं. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीचं प्रदूषण होत होतं आणि मग अजूनही होतं असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं.
ऑफकोर्स त्याच्याबद्दल जाणीव वाढली आहे, पण तेव्हा असं वाटायचं की नको मग आपण ते सगळं करायला, आपण कसा इको फ्रेंडली गणपती करू शकतो, तर मग आपण घरच्या घरी त्याचं विसर्जन करायला लागूयात. तर आम्ही मूर्ती जेव्हा बाहेरून पण आणायचो तेव्हा पण आम्ही विसर्जन घरच्या घरीच करायला लागलो.
बरोबर.
पण नंतर असं झालं की आपण आता पंचधातूंची किंवा चांदीची मूर्ती आणूयात आणि दरवर्षी तीच बसवूयात.
ती बरं.
सो तसं सुरू झालं. आणि माझ्या भावानी एक सिनेमा केला होता, तर त्या सिनेमाच्या डिरेक्टरनी आणि प्रोड्युसरनी एक खूप सुंदर चांदीची मूर्ती सगळ्यांना भेट दिली होती.
हं.
तर त्या वर्षी बाबा म्हणाला की अरे आपण हीच का नाही मूर्ती वापरत आपल्या घरी. सो तेव्हापासून ॲक्च्युली आम्ही ती म्हणजे तीच ठेवायला लागलो. आणि आता अनेक वर्ष, मला आता आठवतही नाही, पण आमच्याकडे म्हणजे आता गेले 10 वर्ष पंचधातूंची मूर्ती आहे.
हं. ओके.
आणि डेकोरेशनच्या बाबतीत हा आमचा आवडतं काम आहे गणपतीसाठीचं. बाकी फार काही येत नसेल तरी डेकोरेशन ह्याबद्दल मी आणि माझा भाऊ लहान मुलांसारखे एक्सायटेड असतो आणि आम्ही दरवर्षी काहीतरी करायचा प्रयत्न करतो वेगळं. ज्या गोष्टी आहेत त्याच्यातूनच आम्ही शक्यतो बाहेरून कुठली आरास विकत आणत नाही.
हं. हां.
पण माझ्या असं लक्षात आलं आमचं कायम फुलं, पानं, पक्षी <laughs> यामध्येच असतं काहीतरी.
ओके.
पण हो, असं आहे. आणि आम्ही त्याच्यात बऱ्यापैकी वेळ इन्व्हेस्ट करतो. गणपतीचा आदला दिवस, गणपतीच्या आदल्या दिवशी आम्ही काय करायचं काय करायचं असं सुरुवात करून मग काहीतरी होतं आमच्याच्यानी. पण यावेळेस आम्ही ॲक्च्युली खूप प्लॅनिंग केलं, पण तरी आम्हाला खूप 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 वेळ लागला. तर आयडिया थोडीशी अशी होती यावर्षी खरं तर की आम्हाला अजून जास्त झाडं करायची होती इथे मागे, पण हे एकच झाड त्या आणि शक्यतो चिकटवायचं नव्हतं भिंतीवर, तर ते सगळं माउंट कसं करायचं ह्याच्यात एक मोठं करूयात फक्त असं झालं.
हां, हां. हां. हं.
आणि मग एक झालं, मग त्याच्यात अजून पक्षी, मग नुसते झाडावर नको वर नको, तर मग ते मग घरभर आहे तिकडे तिकडे.
हं, हं.
सो असं असं आहे.
<chuckles> असंच बनलंय ते.
<laughs> येस.
येस, पण गणपती म्हटलं की आपलं एक फार कनेक्शन वेगळं असतं गणपतीसोबत नाही का? की घरात आल्यानंतर जर का आपण एक शांत बसायचं म्हटलं की बाप्पासमोर बसलो तरी आपल्याला बरं वाटतं.
हो.
तुझं असं काय आहे की गणपती बाप्पासमोर बसल्यानंतर तुला ते छान वाटतं? अशी ती कोणती मोमेंट तुला आठवते?
मी तुला म्हटलं तसं की माझं कनेक्शन गणपतीबरोबर खूप खूप कारणांमुळे आहे. आम्ही ज्या सोसायटीत लहानपणी राहायचो तिकडे खालती 5 दिवस गणपती असायचा आणि आम्ही सगळे एकत्र यायचो आणि काय डान्स बसवायचो, नाटक बसवायचो आणि खूप मजा यायची.
हं.
एकत्र डेकोरेशन करायचो. तर माझी पहिली पहिली मेमरी की गणपती हा एक देव आहे याच्याही पलीकडची ही आहे की एक सण असतो, त्या सणाला आपण सगळे एकत्र येतो आणि ते 5 दिवस आपले खूप आनंदात जातात. आणि ती माझी इतकी जास्त कोर मेमरी आहे की मी त्याच मूडमध्ये असते बरोबर हे 10 दिवस. आणि मग हळूहळू देव आणि मग देवांमधला कुठला देव असं आपलं एक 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 कनेक्शन फॉर्म होत जातं. तसं मला सगळ्यात जवळचा वाटणारा हा गणपती बाप्पा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण ते खरं आहे. मला तो खूप अप्रोचेबल देव वाटतो. तो त्याच्यात असा एक गोडवा आहे, तसं आपल्याला आपलंसं करून घेतो असं वाटतं, त्याच्याशी मन मोकळेपणाने बोलता येतं असं वाटतं.
बरोबर.
तर मी लहान असताना देवाला नमस्कार कर म्हटल्यावर माझ्यासमोर गणपतीच यायचा. आणि मी लहानपणी तर मी खूप गप्पा मारायचे <laughs> देवांशी, म्हणजे मी सगळं त्यांनाच सांगितल्यासारखं सांगायचे.
बरोबर.
तर आत्ताही माझं तेच आहे की म्हणजे तो मित्र आहे, त्याच्याशी त्याला सांगता येतं की आत्ता हे असं होतंय हां, मला असं वाटतंय, किंवा कधी कधी चिडचिडसुद्धा करते मी की तू कायम असंच करतोस आणि तुम्ही नाही आहे ते, तू आहेस.
हं, हं. तू.
तर आणि मला असं वाटतं हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत खरं आहे की ते गणपतीला तू असं म्हणू शकतात. याचं कारण असं की ती काहीतरी त्याची ऊर्जा पण तशीच आहे आणि ती आपल्यापर्यंत ज्या पद्धतीने पोचतीये त्या पद्धतीने आपण त्याच्याशी वागतोय, बोलतोय.
हं. नक्कीच.
तर असं होतं दरवर्षी गणपतीत की एक दिवस असा होतो की आई-बाबा पण खालती गेलेत, घरी कुणी नसतं आणि त्या मोमेंटमध्ये मला ॲक्च्युली इथे समोर नुसतं असं बसून एक 10 मिनटं डोळे बंद करून बसायला आवडतं. आणि जनरली मला पहिले हेच मी म्हणते त्याला की thank you की तू परत आलायस यावर्षीसुद्धा, आणि तू असताना कायमच घरातलं वातावरण असेल किंवा एका पद्धतीचा ज्याला मी मगाशी म्हटलं तसं की एक रिअश्युरन्स वाटतो की हो आहे आपल्याबरोबर आत्ता कुणीतरी आणि
नक्कीच.
आत्ता तो खास आपल्यासाठी वेळ काढून आलाय असं वाटतं. तर ते मी आवर्जून करते की मी एक 10 मिनटं तरी जितके की दिवस तो आहे इथे असा, त्याच्यामध्ये मी एक स्वतःसाठी 10 मिनटं काढून तो आणि मी असे असतो.
हं.
<laughs>
येस. नक्की. आता जसं तुझं काम जसं आहे, तुझं कधी पुण्यात शूट असतं, कधी मुंबईला शूट असतं. या निमित्ताने तू दोन्हीकडचे मंडळांचे गणपतीसुद्धा अनुभवले असशीलच.
हो, हो.
पुण्यामध्ये तर तू लहानपणापासून आहेस.
हो.
तर कोणत्या दोन्ही मंडळांमधली कोणती एक एक खासियत अशी तुला आवडते, की ह्यासाठी तरी यार ह्या बाप्पांना जाऊन दर्शन घ्यायचं या बाप्पाचं?
अगदी मी तुला खरं सांगायचं झालं तर मी एकेकाळी मला तसं होतं की मला सगळीकडे जायचंय आणि मला दर्शन घ्यायचंय आणि मला आरास बघायची आहे आणि कसे काय देखावे केलेत ते बघायचंय वगैरे. पण गेल्या काही काळात मी ते थांबवलंय, कारण गर्दी आणि एकंदरीतच सगळं इतकं प्लेझेंट आधीसारखं राहिलेलं नाही आहे अनफॉर्च्युनेटली.
हां.
त्यामुळे असं पटकन गेले, बघून आले असं होत नाही.
नाही.
एका गणपती विसर्जनाला काही वर्षांपूर्वी माझा फोन चोरीला गेला. त्यानंतर तर मला धडकीच भरली. त्यामुळे मी जाणं बंद केलं. पण माझी तू मला विचारशील तर मी 2 तुला मेमरीज सांगू शकते. कुठला मानाचा गणपती त्या अर्थाने नाही आहे हा.
हं.
पण आपलं डेक्कनचा जो बस स्टॉप आहे त्याच्या ऑपोजिट हाँगकाँग लेनच्या बाहेर एक मंडळ आहे.
हो. हं.
ते असा रस्त्यात त्यांचा आता मोठा मांडव असतो. पण मला ना आठवतंय की लहानपणी आम्ही जेव्हा जेव्हा गणपती बघायला जायचो तेव्हा मला 2 देखावे जे व्यवस्थित लक्षात आहेत ते दोन्ही त्याच मंडळाचे होते, हे मला नक्की आठवतंय. आणि 2017मध्ये मी मुंबईत कलर्स मराठीसाठी ॲक्च्युली गणपती बाप्पा मोरया नावाचं एक गणपती स्पेशल असं एक शो होस्ट केला होता, ज्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या मंडळांमध्ये गेले होते मुंबईत.
हं. ओके.
तेव्हा मी गिरगावच्या एका चाळीत गेले होते.
हां.
मला आता त्या चाळीचं नाव आठवत नाही आहे, पण जेव्हा सार्वजनिक गणपतींची सुरुवात झाली तेव्हा वन ऑफ the few मंडळ जिथे गणपती पहिले पहिले सार्वजनिक पद्धतीने बसला ते ती ती चाळ होती.
हां. हं. हं.
आणि ती इतकी गोड चाळ होती आणि इतकी छान ती सगळी लोकं होती आणि तिथले जे सीनियर सिटिझन्स होते ते खरंच कित्येक वर्ष तिथे राहिले होते. त्यांनी तो पहिला पहिला अगदी सार्वजनिक गणपती अनुभवला होता.
हं.
आणि मग आता ज्या पद्धतीने गणपती साजरा केला जातो आणि त्या सगळ्या त्या काय 10-12 मंडळांमध्ये आम्ही जेव्हा गेलो त्यातलं माझं सगळ्यात आवडतं ठिकाण ते होतं. सो मला या 2 मेमरीज आहेत मंडळांच्या.
हं. नक्कीच. आणि बाप्पा म्हटलं की गोडाचे पदार्थ, त्यात उकडीचे मोदक खूप येतातच. तुला कितपत ते सगळं आवडतं गोड पदार्थ, नैवेद्य आणि करायला काय काय आवडतं?
<chuckles>
करतेस का तू?
हो, मी करते. म्हणजे नेहमीच करते असं नाही, पण मला जर चान्स मिळाला तर मी नक्की करते. उकडीचे मोदक मला खूप आवडतात आणि खरं सांगायचं तर आईच्या हातचेच आवडतात, बाहेरचे नाही आवडत. आणि आमच्याकडे एक्सक्लुझिव्हली गणपतीसाठीच फक्त मोदक होतात, बाकी वर्षभर कधीच मोदक असे होत नाहीत. आणि मला वाटतं उकडीच्या मोदकांची गंमतच ती आहे की बाकीचे प्रॉडक्ट्स, आणि अर्थात तेही मिळतातच बाहेर, पण जितकं बाकीचं इझिली अवेलेबल आहे तितकं उकडीचे मोदक इतके सहज उपलब्ध नाही आहेत त्या किंवा नसतात, किंवा पटकन गेलो आणलं असं होत नाही.
हो.
मग ते कोणाचे, मग ते कुठे, सगळे प्रश्न असतात. त्यामुळे मला वाटतं की ते एक्सक्लुझिव्ह आहेत आणि ते मला भरपूर आवडतात. ते जे रेडीमेड मोदक येतात खव्याचे वगैरे, त्याच्यात आता खूप काय काय व्हरायटी आली आहे.
हो.
तर चॉकलेट मोदक वगैरे अगदी मला नाही आवडत, पण त्याच्यातला एक आत्ता मध्ये मी पिस्तावाला खाल्ला, तो छान होता. पण आमच्याकडे आम्ही जनरली म्हणजे सकाळच्या वेळेला फ्रुट्स ठेवतो आणि मग संध्याकाळी काहीतरी असतं, असं असतं.
हां. येस.
<chuckles>
आणि जसं आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांचं शंकर, महादेव शंकर आणि पार्वती यांच्यासोबतचं नातं किती वेगळं होतं, किती छान होतं, अतूट म्हणतात तसं.
हं.
तर तुझं पण तुझ्या आईवडिलांसोबतचं कनेक्शन, ते नातं किती अतूट आहे, किती छान आहे, ते त्याबद्दल काय?
<chuckles> मला असं वाटतं की आता मी अशा टप्प्यावर आहे की माझं आई-वडिलांबरोबरचं नातं हे आता ॲक्चुअली मैत्रीचं झालंय.
बरोबर.
ते आता आई मूल किंवा आई-वडील आणि मूल असं न राहता ते आता मैत्रीचं झालंय.
हं.
कारण आता ॲक्चुअली आता मीही मोठी झाली आहे. म्हणजे जरी मी त्यांची मुलगीच असले तरी मी पण आता एक अडल्ट आहे आणि आम्ही अजूनही एकत्र राहत असल्यामुळे आता ते तू उशिरा का आलीस आणि तू कुठे गेली होतीस हेच ह्याच्या पलीकडे गेलोय आम्ही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
<chuckles> त्यामुळे ते ॲक्चुअली आता कुठे खरंच एन्जॉय करता येतंय असं म्हणेन. ऑफकोर्स जेव्हा ते आपण वाढत्या वयात आपल्याला बरेच वेळा आई-वडिलांबद्दल चिडचिड होत असते आणि काय असं होत असतं. पण माझं ऑनेस्टली आई-वडिलांबद्दल फारसं कधी तसं नाही झालं, कारण आमच्यात कायमच संवाद आहे, डायलॉग आहे.
हं.
मी कुठे चालली आहे, काय करते आहे त्यांना माहीत असतं. त्यामुळे फार तसे कधी प्रश्न पडले नाहीत. पण अर्थात म्हणजे मी बघते माझ्या मित्रमैत्रिणींचं ज्यांची लग्न झाली आहेत किंवा जे परदेशी राहत आहेत, त्यांना जे त्या अर्थाने अनुभवता येत नाही आहे ते मला अनुभवता येतंय.
हं. खरंय.
त्यामुळे एकीकडे हे असतं की अरे पण तू अजूनही लग्न केलं नाही आहेस आणि आईवडिलांबरोबर राहतीयस, असं एक त्याला एक अंडरलाईन असतो. पण त्याचबरोबर मला काहीतरी वेगळं मिळतंय, तर ते अर्थात स्पेशल आहे.
नक्कीच. आणि बाप्पा घरी आहे, तू जसं मगापासून सांगतेस की तू बाप्पाशी इतकी कनेक्टेड आहेस, तू बोलतेस त्याच्याशी. आज जर का तुला बाप्पासमोर बसवलं आणि एक प्रार्थना देवापुढे कर असं म्हटलं तर काय असेल ती प्रार्थना? स्वतःसाठी, करिअरसाठी, काही?
स्वतःसाठी आणि त्याचबरोबर आत्ता जगासाठी असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण बघतोय हे वर्ष बऱ्यापैकी अवघड चालू आहे विविध पातळींवरती.
खरंय.
खूप एका अर्थाने दूषित आहे सगळंच आजूबाजूचं, प्रत्येक एरियामध्ये असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे सगळे खूप बेचैन आहेत, अस्वस्थ आहेत, कन्फ्युज्ड आहेत, राग आहे खूप जणांच्या मनात, चिडचिड आहे, अशांत वाटतं. मी ॲक्च्युली ह्याच्यासाठीच प्रार्थना करीन की प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाने खरं तर थोडंसं काय म्हणतात त्याला, इंट्रोस्पेक्शन करणं, सेल्फ रिफ्लेक्शन करणं गरजेचं आहे आणि ते करणं सोपं नसतं.
हं.
तर पण ते करायची प्रत्येकाला ताकद मिळो आणि ते करता यावं आणि त्यातून क्लॅरिटी मिळावी, स्वतःबद्दल ॲक्सेप्टन्स मिळावा आणि हळूहळू शांत वाटावं प्रत्येकाला आणि प्रत्येकाच्या मनात प्रेमाची भावना असणं गरजेचं आहे, हे परत परत जाणवतंय.
हं.
कारण आपण जेव्हा आपल्या मनात काहीतरी ठेवतो, त्याच्याबद्दल आपल्याला एका पद्धतीचा राग तयार होतो, तेव्हा दुसऱ्या कोणाला त्रास होण्याच्या आधी त्रास आपल्यालाच होत असतो.
हं. बरोबर.
तर आपल्यालाच तो त्रास कमी होईल जर आपण आपली भावनाच बदलली तर. आणि ते सोपं नाही आहे, ते म्हणणं जितकं सोपं आहे तितकं ते नक्की नाही आहे, पण प्रयत्न आपण करूयात आणि प्रत्येकाने हा प्रयत्न करावा आणि त्यासाठी बाप्पांनी प्रत्येकाला बुद्धी द्यावी, शक्ती द्यावी आणि प्रत्येकाच्या मनात ती भावना तयार करावी अशी प्रार्थना.
येस, नक्कीच. तू कलाकार आहेस सायली, तर तुम्हाला गाणी, डीजे किंवा ढोल ताशा हे फार तुमच्या जवळचं असतं. डीजे नाही म्हणणार मी, पण ढोल ताशा वगैरे तुमच्या फार जवळचं असतं. आणि आता निर्णय असा झाला आहे की ढोल ताशाच वाजवा, डीजे वाजवायचा नाही मंडळाने.
बरोबर.
तर याविषयी कलाकार म्हणून तुझं काय मत?
मला असं वाटतं की काही म्हणजे मगाशी आपण म्हटलो तसं की सण आणि तो साजरा करण्याची पद्धत काळानुसार खूप बदललेली आहे. ढोल ताशा हा कायमच गणपतीशी त्या अर्थाने म्हणजे मी लहान असतानापासून असोसिएटेड आहेच आहे. तर मला असं वाटतं की ही चांगली कल्पना आहे. कारण काय होतं, एक काळ होता जेव्हा गाणी जी लागायची ती निदान काय गणपतीविषयी असायची किंवा इतर देवांविषयी असायची किंवा काहीतरी त्याच्यात एका काय म्हणतात देवाप्रती असलेल्या प्रेमाबद्दलची, भक्तीबद्दलची ती गाणी असायची.
हं. गणपतीचे. हं. बरोबर.
आता काहीही गाणी लावली जातात, त्याचा आणि काय चाललंय त्याचा काहीच संबंध नाहीये. ती गाणी ही या ठिकाणी वाजवणं योग्य नाहीये.
बरोबर.
ती लग्नाच्या संगीतमध्ये, सिनेमांमध्ये, पार्टीमध्ये, वाढदिवसांमध्ये, तुमच्या घरी तुम्ही कुठेही वाजवा ना, कुणी तुम्हाला त्याच्यावर बंदी आणत नाहीये. पण काय चाललं आहे आणि कुठलं गाणं वाजतंय याचा काही संदर्भ आहे का नाही, ह्याचा विचार प्रत्येकाने खरं तर केला पाहिजे.
खरं आहे.
त्यामुळे जर हे थोडं एक्स्ट्रीमही वाटू शकतं कुणाला तरी की बंद करा, हे वाजवायचंच नाही.
हं.
पण त्याशिवाय आपल्या इकडे लोकांना म्हणजे लोकं स्वतःचा विचार करून घेतच नाहीत अशी कुठली भूमिका.
नाही कळणार.
त्यामुळे अशी बंदी केल्याशिवाय दुसरा काय उपाय हेही मला माहिती नाही.
नाही, खरंच आहे, हे बंद झालं ते चांगलंच आहे आणि त्याच्यावरती अंमलबजावणी पण झाली पाहिजे लोकांकडनं.
हो.
येस, बाप्पा आले तर तुझ्या फॅन्सला या निमित्ताने काय शुभेच्छा द्यायला तुला आवडतील?
<chuckles> मी असं म्हणेन की सगळ्यांनी आनंदी राहण्यासाठी तुम्हाला खरोखर कशाची गरज आहे याचा विचार करा आणि ते काय स्वतःच्या जगण्यात आणायचा प्रयत्न करा. आणि बाप्पा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेच उभा, तो कायमच होता, आहे आणि राहणार आहे. तर आपण जे घडतंय त्याला पूर्ण सरेंडर करायचा प्रयत्न करू आणि जे चाललंय ते बरोबर चाललंय, योग्य चाललंय आणि मनात प्रेमाची आणि काय म्हणायचं, प्रेमाचीच भावना घेऊन पुढे जात राहूयात असं मी म्हणेन.
येस, नक्कीच. Ganpati Bappa.
Morya. <laughs> Thank you.
Thank you so much.